बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक व संतोष देशमुखांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवणारे सिव्हिल सर्जन dr. Ashok Thorat यांच्यावर निलंबनाची कारवाई झाल्यानंतर समाज माध्यमातून मिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. शिळ्या कडीला ऊत, डॉक्टर थोरातांच्या कामावर अवघा जिल्हा खुश असं म्हणत अनेकांनी या कारवाईवर टीका केली असून काहींनी तर आंदोलनाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे डॉक्टर अशोक थोरात कोण आहेत, त्यांच्यावर का कारवाई झाली आणि त्यांच्यावर झालेली कारवाई राजकीय सूडबुद्धीतून करण्यात आली आहे अशा चर्चा का सुरू आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेत डॉक्टर अशोक थोरात यांच्या निलंबनाचं संपूर्ण प्रकरण समजावून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. विधान भवनात केजच्या भाजपा आमदार नमिता मुंदडा यांनी एक लक्षवेधी मांडली होती. कोरोना संसर्गाच्या काळात बीडचे तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी कोट्यावधी रुपयांची आर्थिक अनियमितता केली. यासंबंधी केलेल्या चौकशीत देखील डॉक्टर थोरात दोषी आढळल्यानंतर पुन्हा त्यांची नाशिकला बदली करण्यात आली होती. पण नाशिक नंतर पुन्हा बीडलाच त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या बदलीने काहीही साध्य होणार नसल्याने त्यांचे निलंबन करावे अशी मागणी नमिता मुंदडा यांनी केली होती. त्यामुळे यावर आरोग्यमंत्री काय उत्तर देणार, थोरातांचं निलंबन होणार का असा प्रश्न अनेकांना पडला होता. तर नमिता मुंदडा यांनी मांडलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बीड जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या कामकाजाबद्दल खूप गंभीर आक्षेप आहेत. यात औषध आणि साहित्य खरेदीत अनियमितता असल्याचे दिसत आहे. त्यामुळे निश्चितपणाने सिव्हिल सर्जन अशोक थोरात यांना आपण सस्पेंड करत आहोत. त्यांना निलंबित करून 3 महिन्यांच्या कालावधीत चौकशी पूर्ण करण्यात येईल. चौकशीअंती यात जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल अशी माहिती सभागृहात बोलताना दिली आहे. दरम्यान डॉक्टर थोरात यांच्या या सगळ्या निलंबनाच्या कारवाईनंतर समाजामध्ये मिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. काहींनी डॉक्टर थोरात यांच्यावर झालेली कारवाई योग्य असून या कारवाईचे समर्थन केले आहे, तर काहींनी त्यांच्यावर झालेली कारवाई राजकीय सूडबुद्धीतून करण्यात आल्याचं म्हणत आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. त्यामुळे डॉक्टर थोरात कोण आहेत, त्यांच्यावर झालेली कारवाई राजकीय सूडबुद्धीतून करण्यात आल्याचा आरोप का केला जातोय ते पाहूयात. डॉक्टर अशोक थोरात पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी आरोग्यमंत्री आणि नमिता मुंदडा यांच्या सासू विमल मुंदडा यांचे OSD म्हणजेच विशेष कार्य अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यानंतर ते बीडमध्ये जिल्हा शल्य चिकित्सक पदी रुजू झाले.
या काळात त्यांच्यावर अनियमिततेचे आरोप करण्यात आले होते. त्यामुळे बीडहून त्यांची नाशिकला बदली झाली. मात्र कालांतराने ते पुन्हा बीडमध्ये रुजू झाले. दरम्यान थोरात हे मराठा समाजाचे असल्याने बीडमधील काही राजकीय नेत्यांचा त्यांच्या नियुक्तीला विरोध होता, म्हणून त्यांची बीडहून नाशिकला बदली केली होती. मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाने आग्रह केल्याने मनोज जरांगे पाटील यांनी शिंदेंना डॉक्टर थोरातांची पुन्हा बीडमध्ये नियुक्ती करण्यात यावी अशी विनंती केली आणि या विनंतीनंतर पुन्हा ते बीडमध्ये रुजू झाले अशा चर्चा देखील तेव्हा चालू होत्या. तर सध्या महाराष्ट्रभरात चालू असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये डॉक्टर थोरात यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदनाचा अहवाल डॉक्टर थोरात आणि 3 वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या टीमने दिला होता. तर वाल्मिक कराडला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर वैद्यकीय उपचार देखील याच डॉक्टर थोरात यांच्या अंडर होत होते. तर या काळात अंजली दमानिया यांनी डॉक्टर थोरातांवर अनेक गंभीर आरोप देखील केले होते. हॉटेल पियुष इन हे अंबेजोगाई येथील हॉटेल कोणाचे आहे? मला अशी माहिती मिळतेय की डॉक्टर अशोक थोरात यांचे हे हॉटेल आहे. हे बीड रुग्णालयात सिव्हिल सर्जन आहेत, याची चौकशी व्हायला हवी. त्यांच्याच खाली संतोष देशमुख यांचे शवविच्छेदन झाले. वाल्मिक कराडला दोनदा रुग्णालयात आणण्यात आले. 11 रुग्णांना बाहेर काढून एका ठणठणीत गुन्हेगाराला ICU मध्ये ठेवण्यात आले. हे पूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे OSD होते. मग बीडहून नाशिकला बदली केली आणि आता मोठ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा बीडमध्ये आगमन झाले आहे, अशा आशयाची पोस्ट लिहून दमानिया यांनी डॉक्टर थोरातांवर अनेक गंभीर आरोप केले होते. तर अंजली दमानिया यांच्या आरोपांनंतर नमिता मुंदडा यांनी थेट विधान भवनात डॉक्टर थोरातांचा मुद्दा मांडत त्यांच्यावर घणाघाती आरोप करून त्यांचं निलंबन करण्याची मागणी केली होती. त्यानुसार डॉक्टर थोरातांचं निलंबन देखील झालं आहे. तर जुनी प्रकरणं काढून मुद्दाम सरकारने डॉक्टर थोरातांवर निलंबनाची कारवाई केल्याचं बोललं जातंय. संतोष देशमुख यांचा शवविच्छेदन वेळचा एक फोटो तेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि याच फोटोमुळे बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण चर्चेत आलं. त्यानंतर या प्रकरणामुळे सरकारवर विरोधकांसोबतच सामान्य लोकांनी देखील टीका केली. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाला याच फोटोमुळे मोठं स्वरूप प्राप्त झालं. त्या फोटोमुळे हे प्रकरण घराघरात पोहोचलं आणि सरकारची कोंडी व्हायला सुरुवात झाली असा सत्ताधाऱ्यांचा समज आहे. यातूनच संतोष देशमुख यांचा शवविच्छेदनाचा अहवाल तयार करणाऱ्यांपैकी डॉक्टर थोरात एक होते, जे मराठा समाजातून येतात. त्यामुळे संतोष देशमुखांचा तो फोटो डॉक्टर थोरातांमुळेच माध्यमांमध्ये आला या संशयातून सरकारकडून मुद्दाम सूडभावनेतून ही कारवाई करण्यात आली आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे डॉक्टर थोरातांवर अन्याय होत असल्याचं म्हणत काहींनी आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज सर्वपक्षीय लोकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून तात्काळ चांगले अधिकारी डॉक्टर थोरात यांचे निलंबन मागे घ्यावे या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. तसेच निवडणुकीतला राग मुंदडांनी आत्ता काढला अशा प्रतिक्रिया देखील जनमानसातून उमटत आहेत. डॉक्टर थोरातांच्या प्रकरणात आता 3 महिन्यांच्या कालावधीत चौकशी पूर्ण करण्यात येणार आहे. तसेच चौकशी अंती यात जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे आता या चौकशी अंती काय माहिती समोर येणार, डॉक्टर थोरातांच्या निलंबनामागे सूडबुद्धीचं राजकारण आहे का नाही आणि डॉक्टर थोरातांना संतोष देशमुखांचं पोस्टमॉर्टम करणं भोवलं का, यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.